नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश जाधव तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी सतत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे मुलाखत, त्याचबरोबर वेगवेगळी माहिती घेऊन येत असतो. तशीच महत्त्वाची माहिती आज मी तुम्हा सर्वांपर्यंत आणलेली आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे करमाळा तालुक्यातील हिंगणी गावामध्ये. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत गुरव साहेब, त्यांचं स्वागत करतो मी आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा की आपल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक तरी असे म्हणजे विजेचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. वीज पुरवठा आपल्याला वारंवार म्हणजे विजेचा खूप महत्त्वाचा प्रश्न हा शेतकऱ्यांना असतो. तर आज आपण आज आपल्यासोबत आहेत गुरव साहेब, त्यांनी एक असं जुगाड केलेलं आहे की त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये एक solar plant उभारलेला आहे. होय मित्रांनो, solar plant उभारलेला आहे. तर आजच्या व्हिडिओतून आपण ह्या सोलार प्लांटबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि हे solar plant त्यांनी स्वतः उभा केलेला आहे, शेड देखील त्यांनी स्वतः स्वतः उभा केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ निश्चितच संपूर्ण पहा. तर गुरव साहेब, तुम्हाला मला पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की बघा की आपल्याकडे आता सध्याला जर शेती जर शेती शेतकरी शेती करतायत, मग शेतकरी शेती करत असताना काय करतायत की पाणी देण्यासाठी लाईटीचा वापर करतात. मग अशा पद्धतीमध्ये अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही solar plant टाकला, तर हे तुम्हाला कसं सुचलं की solar plant टाकावं म्हणून?
आता solar plant टाकण्याचं कारण तर वारंवार जो महाराष्ट्रामध्ये वीज पुरवठा खंडित केला जातो आहे त्या तो वारंवार होणारा वीज खंडित वीज पुरवठा आणि या खंडित वीज पुरवठ्यामुळं झालेली शेतीची नुकसानी, यामुळं आपण देखील असाच निर्णय घेतला की मी स्वतः इलेक्ट्रिशियनची कामं करतो आहे आणि सोलर प्लॅन मी पण भर भरपूर पाहिलेत बाहेर.
बरोबर आहे, ओके, हां,
तर हे प्लॅन पाहिले असता माझ्या असं लक्षात आलं की आपण देखील हे करू शकतो आणि आपल्याला का जमणार नाही, म्हणून मी हा निर्णय घेतला.
अगदी.
आणि या वीज पुरवठा खंडित होणारे जे कारण आहेत, म्हणजे भरपूर वेळ एका वर्षातून दोन तीन वेळा हे असं चालूच राहते.
अगदीच.
महावितरण कंपनी शेतकऱ्याला साथ देत नाही, मन म्हणजे पाहिजे असा वीज पुरवठा म्हणजे मिळतच नाही शेतीला, त्यामुळे शेतीचे भरपूर नुकसान झालेले आपल्याला पाहायला भेटते.
अच्छा,
आणि याच कारणामुळे मी माझ्या शेतामध्ये आणि सगळं स्वतः करून हे सगळं स्वतः उभा केलेलं आहे. यासाठी माझे मित्र परशुराम तावरे आणि अशोक बाबर आम्ही तिघाजणांनी मिळून हे काम केलेलं आहे.
हां हां
आणि तेच काम आज मा म्हणजे माझ्या गावामध्ये इतरांना दाखवण्यासाठी ते भरपूर चांगलं आहे असं मला पण वाटतंय आणि अजून याचा लाभ इतरांनी घ्यावा आणि ते करावं अशीच माझी इच्छा आहे.
ज्या- बरोबर, अगदी गुरव साहेब, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की अ, याचा फायदा देखील आपल्या मित्रांना, त्याचबरोबर आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून सर्व आपले जे मित्रबांधव आहेत त्या सर्वांना हा फायदा समजणार आहे, हा फायदा कळणार आहे. खरंच तुमचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. तर याच्या पुढचा मला असा प्रश्न विचारायचा आहे की हा जो solar plant जो तुम्ही उभा केलेला आहे त्याच्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात?
आता solar plant उभा करायचा म्हणलं तर हे जे पॅनल आपल्याला दिसत आहेत त्या पॅनल वरती ठेवण्यासाठी म्हणजे सूर्यप्रकाशाची आवश्यकता तर आहेच आणि सूर्यप्रकाशाची आवश्यकता असल्यामुळे आपण असे काही जमिनीवरती ठेवू शकत नाही. त्यामुळे हा जो संच उभारलेला दिसतोय, हा जो स्ट्रक्चर जे पॅनलचं दिसतंय ते स्ट्रक्चर उभारण्यासाठी पहिले आपण जे आपण आपल्या घरासाठी किंवा शेडसाठी जे सी चॅनल वापरतो ते सी चॅनल्स आणि या ज्या ट्यूब दिसत आहेत त्या दीड इंची किंवा दोन इंची ट्यूब असतील, या ट्यूब वापरून आपण हे स्ट्रक्चर वेल्डिंगमार्फत किंवा जे आपण त्याला नट्स लावतो ते नट्स लावून एक ठराविक अंतर आणि ठराविक मापनात हे बनवलेलं आहे. जसं की हे ज्या पॅनल्स आपल्याला दिसत आहेत ह्या पॅनल्सचं अंतर काही सहा बाय तीन, सहा बाय सव्वा तीन असं हे अंतर आहे आणि ते पॅनल तेवढ्या मापामध्ये कसे बसतील असा एक आपण वरती फ्रेम बनवली स्क्वेअरची आणि तो त्या स्क्वेअरला आपण हाईट देण्यासाठी हे जे सी चॅनल उभा केलेले आहे, थोडक्यात हा जो आकार जो आपण दिलेला आहे हा चौरस आकृती आहे आणि हा आकार देऊन आपण जे जे हे डायग्रॅम बनवली ह्या डायग्रॅममध्ये हे जे दहा पॅनल मी उभारलेले आहेत तर या दहा पॅनलमध्ये ह्या दहा पॅनलमध्ये आपली जे तीन एच पीचा पंप आहे, वॉटर पंप, माझी विहीर आहे आणि विहिरीमध्ये माझा जो वॉटर पंप आहे तो वॉटर पंप मी ह्या दहा पॅनलवरती जोडून चालू केलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हा हेच पॅनल वारी कंपनीचे म्हणजे मेड इन इंडियाची कंपनी आहे ही वारी कंपनी आणि हे जे पॅनल याला पंचवीस वर्षांची वॉरंटी आपल्याला कंपनीने दिली आणि ही जी वॉरंटी दिली याच वॉरंटीचा फायदा घेत म्हणजे पूर्ण विश्वास टाकून आपण हे प्लॅन उभा केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके हां हां. हम्म, हम्म. ओके ओके कुठून आणले वगैरे हे पॅनल्स वगैरे कुठून आणले?
हे जे पॅनल्स आहेत तर या पॅनल्सचं वारी कंपनीच्या पॅनल्सचं मॅन्युफॅक्चरिंग हे गुजरातमध्ये आहे.
ओके, अच्छा.
तर गुजरातमध्ये संपर्क करून आपण त्यांचे जे पुण्यामधील डीलर आहेत त्या पुण्यामधील डीलरकडून आपण हे सगळं घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके, आणि किती पॅनल्स आहेत आपले सगळे?
आता हे तीनशे पस्तीस वॅटचा एक पॅनल असतो, तर असे दहा पॅनल मी टाकलेले आहेत. आणि जी माझी मोटर जी आहे ती डी सीची मोटर यूज न करता मी ए सी पंप यूज केलेला आहे.
ओके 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 हां. आणि म्हणजे कितीची, म्हणजे समजा याच्यावरतीच आपल्याला कितीपर्यंत मोटर चालू शकते या पॅनलवरती?
या पॅनलवरती आपल्याला तीन एच पीपर्यंतची मोटर चालू शकते आणि याच्यापेक्षा जर आपल्याला जास्त एच पीची मोटर चालवायची असेल किंवा जास्त पाण्याचा फ्लो पाहिजे असेल किंवा मग जास्त अंतरावरती पाणी घेऊन जायचं असेल तर आपण जास्त पॅनल वापरून म्हणजे थोडासा प्लॅन आपण वाढवू शकतो आणि हा प्लॅन वाढवून आपल्या शेतीला योग्य असं स्वरूप आणू शकतो, पाण्याचा फ्लो भरपूर मिळू शकतो.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि लाईट बोर्डाचं जे वारंवार होणार वारंवार होणारा जो वीज पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे, जे की पूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचं जे नुकसानाचं हानी सहन करावी लागते ती आपण याद्वारे टाळू शकतो, भरून काढू शकतो आणि आपले पीक उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला भरपूर याच्यामार्फत मदत होईल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा फायदा असा आहे की आपण रात्रीच्याला जे शेतकरी पाणी लावण्यासाठी पिकांना पाणी देण्यासाठी शेतीमध्ये राबत असतात, तर ती जी गोष्ट आहे ती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, जे की सर्व शेतकरी बांधवांना रात्रीचं तर रात्रीचं पण जावं लागतं आहे.
हम्म. अच्छा, हां, हां. अगदीच, अगदीच.
आणि हा हा पॅनलचा विषय असा आहे की याच्यामार्फत जर आपण हे स्ट्रक्चर उभा केलं तर आपण शेतीला जो पाणी पुरवठा करतो तो पूर्ण दिवसभर म्हणजेच दिवसा पुर पाणी पुरवठा होणार आहे,
हम्म, हम्म. म्हणजे रात्रीचं अजिबात आपल्या शेतकऱ्याला रात्रीचं जागून किंवा रात्रीचे जे काही आपल्याला अडचणी येतात तर ते आपल्याला पूर्णपणे टाळतात या गोष्टी.
पूर्णपणे टाळता येतील. हां, हे असं आहे. तर जर आपल्याला ह्याच्यामध्ये रात्रीचं पण काही शेतकऱ्यांना जर वाटलं की आपण रात्रीचं पण आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे तर ह्याच्यासाठी बॅटरी सेवर म्हणजे आपण बॅटऱ्या आणून त्याचं ते सिस्टम जोडून आपण ते देखील करू शकतो.
हम्म, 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 हम्म.
पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिवसभर हे आता नऊ ते चार वाजेपर्यंत जर चाललं तर सहसा बऱ्याचशा शेतकऱ्यांना इतकी आवश्यकता लागत नाही किंवा स शेतकरी एवढा त्याच्या म्हणजे त्याची एवढी क्षमता नसते की तो कंटिन्यू त्याच कामात राहील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं नऊ ते चार हा वेळ भरपूर यासाठी होतोय असं मला म्हणायचं आहे.
अगदीच, अगदीच. ओके. नऊ ते चार वाजेपर्यंत पूर्ण मोटर आपली चालू शकते.
हो, नऊ ते चार वाजेपर्यंत पाण्याचा पूर्ण फ्लो भेटतो आपल्याला.
अगदीच मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आपण गुरव साहेबांकडून ऐकतोय. खरंच मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील विजेचा प्रॉब्लेम हा खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. शेतकरी कोणत्याच गोष्टीत कमी नाही पडत, उत्पन्नामध्ये खूप तो उत्पादन काढू शकतो, परंतु जर लाईटीने जर त्याला साथ दिली तर शंभर टक्केच आपलं जे उत्पादन आहे, शेतकऱ्याचं जे उत्पादन आहे हे खरोखरच मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. अगदीच खरंच. आणि दुसरा असा मला प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे की मग याला एकूण खर्च कसा आहे, म्हणजे तो आपल्या लहानात लहान जो काही शेतकरी आहे त्याला देखील हा झेपू शकतो का, मग याच्याबद्दल काय सांगाल?
आता तसा विचार केला तर ही जी काय वारी कंपनी आहे, ह्या वारी कंपनीसारख्या इतरत्र अजून भरपूर अशा कंपन्या मार्केटिंगमध्ये सोलरमध्ये आहेत.
हम्म. आहेत, बरोबर,
तर प्रत्येकांचे रेट कसे वेगवेगळे असतात, ज कोणाचं प्रोडक्शन काय असेल, कोणाचं प्रोडक्शन काय असेल, तसं ज्यांचं प्रोडक्शन ज्या क्वालिटीचं आहे त्या क्वालिटीवरती प्रत्येकाचे रेट हे ठरलेले असतात, निश्चित असतात.
ठरलेलं असतं. अगदीच.
आणि त्यामध्ये आपण करायचं झालं तर सर्वात कमीत कमी आपण जे आपल्या बोरमध्ये जे मोटर वापरतो, घरगुती असेल किंवा शेतीसाठी असेल, त्या मोटारीसाठी देखील आपण ते करू शकतो.
अच्छा, हां.
परंतु क कमीत कमी एक एक लाखापर्यंत ते एक लाखाच्या पुढं हा खर्च जातो. आणि जर मोठं प्लॅनिंग असेल तर भरपूर प्रमाणात आपल्याला वीज देखील विकता देखील येऊ शकते.
हम्म.
असंही या प्लॅनमध्ये करता येतं. आपण आपली वीज महावितरणला विकू शकतो, असं देखील आपल्याला याच्यामध्ये करता येतं.
अच्छा, अगदीच अगदीच. खरंच खूप एक छान माहिती तुम्ही या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांना सांगितलेली आहे की बघा बघा शेतकरी मित्रांनो की खरोखरच लाईटीचा प्रॉब्लेम हा सर्वत्र आहे आणि मग या अशा सिच्युएशनमध्ये हे असं जर solar plant जर आपण डेव्हलप केला आपल्या स्वतःच्या शेतामध्ये तर खरोखरच आपला जी काही अडचण आहे ही अडचण आपली दूर होणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे गुरव साहेबांनी असं सांगितलं आपल्याला की तुमचा जर मोठा प्लॅन जर तुम्हाला करायचा असेल तर मोठा प्लॅन तुम्ही करून ती वीज विकू देखील शकता.
हो.
मग ती महावितरणला देखील तुम्ही वीज विकू शकता किंवा आपले जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना देखील ते ते तुम्ही वीज विकू शकता. खरंच खूप महत्त्वाची माहिती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि दुसरं मला आणखीन या ठिकाणी असं विचारायचं आहे की हे जे तुम्ही जे जुगाड केलेलं आहे, हे जे शेड पुढं जातंय, जसं तुम्ही पॅन्डल हाणला की शेड पुढं जातंय, हे तुम्ही कसं केलं किंवा ते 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 जरा प्रेक्षकांना जरा थोडं त्याबद्दल माहिती सांगा.
आता हे जर करायचं झालं तर मी एक दोन तीन जे आपले वेल्डर्स असतात, ज्याला आपण कारागीर म्हणतो, त्यांच्याकडे गेलेलो असताना त्यांनी मला व्यवस्थित रिस्पॉन्स मिळाला नाही मला त्यांच्याकडून.
अच्छा, हां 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 अच्छा,
आणि जे माझ्या मनात होतं ते त्यांना जमलं नाही किंवा जमणार नाही असं त्यांनी देखील सांगितलं.
अगदीच अगदीच.
तर माझ्या मनात असं प्लॅनिंग आलं की आपण जे कामं करतोय त्याच्यामध्ये आपण एक थोडेसे मशीन जर आणली, वेल्डिंग मशीन किंवा अजून आपल्याला लागणार त्या मशीन्स आणून हे देखील आपण देखील करू शकतो, आपल्यामध्ये देखील ती कला आहे, असा विचार करून मी स्वतः हे नियोजन केलं.
हां, अगदीच अगदीच.
आणि आमचे मित्र परशुराम तावरे आणि मी, आम्ही दोघांनी मिळून हे जे स्लायडिंगचं शेड जे दिसतंय हे या पॅनलला सेफ्टी म्हणून आम्ही हे केलेलं आहे, जे की आपलं जर समजा शेतीचं पाणी पुरवठा बंद झाला, म्हणजे आपण बंद केला, तर आपण हे जे शेड आहे हे पॅनलवरती पूर्णपणे स्लाईड करून झाकून टाकू शकतो, जेणेकरून इतरांमुळे याला कुठला त्रास होणार नाही किंवा हानी होणार नाही किंवा धोका होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
त्यामुळे आपण हे असं नियोजन केलेलं आहे. आणि एकंदरीत हे जर करायचं झालं तर शक्यतो कारागीर नाकार देतात, हां, आणि त्यामुळं
अच्छा, हा बरोबर आहे अगदीच. <laughs> किंवा आप- किंवा आपला प्लॅन कारागिरांना समजत नाही.
समजत नाही. आणि हा प्लॅन न समजल्यामुळे कारागीर जरा डोक्यामध्ये त्यांच्या वेगळेच हे निर्माण होते.
अच्छा, अगदी.
त्यामुळं हे जे केलं आहे हे सगळं आपण स्वतः केलेलं आहे आणि कुठल्याही कारागिराची इथं आपण गरज घेतलेली नाही. हे आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे. आणि हे जे प्लॅनिंग सगळं केलेलं आहे हे पाहण्यासाठी देखील भरपूर लोक येत आहेत, <laughs> त्यांना देखील माहिती देतच आहोत आम्ही आणि अशीच माहिती देत राहणार, कारण की आपण जे केलं आहे ते समाजात व्हावं आणि जो काय वारंवार खंडित होणारा जो वीज पुरवठा आहे याचं देखील शेतकरी या समस्यांपासून देखील दूर व्हावा यासाठी आपण हे प्रयत्न करत आहोत.
हम्म, हम्म. हां हां हां. हम्म.
त्यासाठी हे आम्ही स्वतः केलेलं आहे.
हम्म.
हे माझं जे आहे प्लॅनिंग हे तीन एच पीचं आहे आणि माझे मित्र जे आहेत परशुराम तावरे त्यांचं जे प्लॅनिंग आहे ते पाच एच पीसाठीचं प्लॅनिंग आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ते थोडंसं मोठं प्लॅनिंग आहे, जास्त शेती असल्यामुळे त्यांनी डेव्हलप करण्यासाठी ते मोठं केलेलं आहे.
अच्छा.
त्यांना देखील आजपर्यंत महावितरणचा काही त्रास नाही आहे किंवा ते देखील महावितरणला कंटाळून त्यांनी देखील हाच निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही दोघांनी मिळून हे आमच्या गावामध्ये दोन प्लॅनिंग असे केलेले आहेत. तर अजून देखील इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याचा लाभ घेणं गरजेचं आहे.
अगदीच अगदीच.
हां, आणि ह्याच्यापासून कुठलंही वारंवार तुमचा वीज पुरवठा खंडित होऊ शकत नाही किंवा तुम्हाला जे लाईट बिलाच्या समस्या आहेत किंवा काय ही कुठलीही समस्या येऊ शकत नाही. हे आता हे जे पॅनल आपण बघतोय ह्या पॅनलला साधारणतः पंचवीस वर्षाची कंपनीने वॉरंटी दिलेली आहे, पंचवीस वर्षाची वॉरंटी.
हम्म, हम्म. पंचवीस वर्षाची दिली. हम्म, हम्म.
मग हे जे पॅनल आहेत आपण कंपनी पंचवीस वर्षाची आपल्याला वॉरंटी देते याचा अर्थ कंपनीला पण पूर्ण आपल्या प्रोडक्टवरती विश्वास आहे.
विश्वास आहे, ट्रस्टेड प्रोडक्ट आहे.
हां हां आणि याच कारणामुळे कंपनी जी प्लॅनिंग देते ते आपण प्लॅनिंग विश्वासानं घेऊन आ जरी आपल्याला ह्यातली माहिती असली तरी आपण इतर शेतकऱ्यांना माहिती देऊन आपण ते प्लॅनिंग बसवण्याचा प्रयत्न करतोय.
अगदीच. खरंच तुमची जी जिद्द आहे, तुमची जी चिकाटी आहे, ही अशीच तुम्हाला साथ देत राहो. आणि याच्या माध्यमातून जे काही आपले शेतकरी वर्ग जे आपला व्हिडिओ पाहतायत ते देखील आपल्याकडून तुमच्याकडून नक्कीच मार्गदर्शन घेतील किंवा तुम्हाला संपर्क देतील देखील करतील. तर मित्रांनो, खरंच खूप म्हणजे एक चांगल्या पद्धतीचे एक सुस्वस्त नियो नियोजन या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतंय आणि यांची जी जिद्द, जी चिकाटी आहे ही खरंच खूप महत्त्वाची असते मित्रांनो. कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, तुम्ही शेती करत असाल किंवा आणखीन वेगळा व्यवसाय करत असाल तर आपली जिद्द आणि चिकाटी ही खूप महत्त्वाची असते, जे की आपल्याला गुरव साहेबांकडून बघायला भेटतंय. ते जसं त्यांनी सांगितले की ते कारागिरांकडे गेले तरी म्हणजे ते त्यांना प्लॅन आपला समजून सांगत होते, परंतु त्यांना तो प्लॅन समजला नाही, मग त्यांनी डायरेक्ट स्वतः स्वतःनीच करायचं ठरवलं. खरंच हे खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. बघा, कोणत्या क्षेत्रामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. याच्या पुढचा तुम्हाला असा मला प्रश्न विचारायचा आहे की हा जो प्लॅन्ट जर जो तुम्ही उभारलेला आहे, या प्लॅन्टवरती किती एकर तुमचं क्षेत्र भिजवायसाठी हा प्लॅन्ट उभारलेला आहे? आणि दुसरी गोष्ट, विहीर तुमची किती खोल आहे, जेणेकरून जी काही पाणी जी ओढण्याची जी काही क्षमता आहे ती किती उंचीपर्यंत होणार आहे या प्लॅन्टने?
तर तसा विचार केला तर माझं क्षेत्र इथं कमी असल्यामुळेच मी हा तीन एच पीचा प्लॅन्टचा जो निर्णय घेतलेला आहे आणि जो प्लॅन्ट उभा केलेला आहे त्या प्लॅन्टवरती माझी फक्त अडीच ते पावणे तीन एकर शेती आहे.
हम्म. अच्छा, हां. हम्म, हम्म, हम्म.
शेतीमध्ये पूर्ण ऊस आहे आणि माझी जी मोटार आहे ती मोटार आणि विहिरीचं अंतर साधारणतः एक एक हजार फुटापर्यंत आहे, अंदाजे एक हजार फुटापर्यंत.
अच्छा, हां. अच्छा, हां, हां. अच्छा, हां.
आणि विहिरीची जी खोली आहे ती पस्तीस फूट आहे खाली खोल आणि पस्तीस फुटावरून ही माझी मोटर पाणी माझ्या पूर्ण क्षेत्राला पाणी पुरवते आणि मला पाणी भरपूर प्रमाणात अवेलेबल होऊन देखील मी माझ्या मित्रांना शेजारच्या किंवा शेजाऱ्यांना ते पाणी घेण्यासाठी पाणी देत असतो.
हम्म. अच्छा, हां. हां, हां.
अगदीच अगदीच, खरंच खूप छान या ठिकाणी आपण हा प्रकल्प आपण या ठिकाणी राबवलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचा जर प्रकल्प आपल्या शेतीमध्ये जर उभारायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, त्या ठिकाणाहून तुम्ही आपल्या गुरव साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून खाली सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या आपल्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान.